धनंजय मुंडेंनी करुणा शर्मांशी अधिकृत लग्नच केलेलं नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला आणि त्यानंतर लग्नाचे तुमच्याकडे पुरावे आहेत का असा सवाल न्यायाधीशांनी करुणा शर्मांच्या वकिलाला विचारला. पुरावे सादर करण्यासाठी वेळ देण्याची मागणी यावेळेस करुणा शर्माच्या वकिलांनी केली. यावर पुढची सुनावणी ही 5 एप्रिलला ठेवण्यात आलेली आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
98 पासून मी त्यांची बायको आहे, आमचे दोन मुलाबाळा आहे. आणि जरी असं त्यात सांगताय की 98 पासून आम्ही दोघी लिव्ह इन रिलेशनमध्ये आहे, तो मी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राची जनताला, पूर्ण भारताची जनताला मी एक सांगू इच्छिते की 98 मध्ये लिव्ह इन रिलेशन सारखा कोई नाव भारतामध्ये नाही होता. या अंग्रेजी पद्धत जे आहे आपले भारतामध्ये नाहीच होती 98मध्ये. आणि मी बायको आहे, हे सगळे पुरावे मी येणारी 5 तारखेला कोर्टामध्ये सादर करणार आहे.